उपवास असो किंवा नसो, पण घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा हा बटाट्याचा चिवडा. बाहेर जर विकत घ्यायचं म्हटलं तर थोडा महागच मिळतो, पण आज आपण अगदी घरच्या वापरातले जे बटाटे असतात त्या बटाट्यापासून असा कुरकुरीत महिनाभर टिकेल असा हा बटाट्याचा चिवडा करणार आहोत. बटाट्याचं किस कसं तयार करायचं आणि वातड होऊ नये म्हणून कोणते टिप्स आपण फॉलो करायच्या ते देखील सांगितलेलं आहे. जरासुद्धा तेलकट होणार नाही याची आपण इथं काळजी घेतलेली आहे. त्यामुळे रेसिपीला कुठंही स्किप न करता पूर्ण बघा. आवडली तर व्हिडिओखाली एक लाईक नक्कीच करा आणि अशाच छान रेसिपींसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी भाविका, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग तयार करूया उपवासाचा बटाट्याचा चिवडा. तर इथं सुरुवातीला बटाटा कोणता घ्यायचा ते बघणार आहोत. रेग्युलर वापरमध्ये आपण जे बटाटे वापरतो भाजीसाठी ते बटाटेच मी इथं घेतलेले आहेत. असं मार्केटमध्ये चिप्स किंवा किस बनवण्यासाठी वरती थोडं काळपट लालसर असा सालचा बटाटा येतो तो वापरला जातो, पण आपला रेग्युलर बटाटा मी इथं किसून घेतलेला आहे, भाजीला जो वापरतो तोच, आणि पाण्यात ठेवायचा आहे लाल होऊ नये म्हणून. आता इथं मी जे स्लायसर आहे, जे आपण चिप्स बनवतो, वेफर्स बनवतो, ते कमी जास्त थिकनेस करू शकतो असं मी घेतलेलं आहे. थोडं जाड केलं त्याला आणि असे बटाटे किसून घेतलेले आहेत. तुमच्याकडे रेग्युलर जी वापरायची असेल किसणी त्याच्याने जर असे चिप्स करून घेतले तरी देखील चालणार आहे. आता हे चिप्स एकमेकांवर असं 4 ते 5 असे एकमेकांवर ठेवायचे आणि तुम्ही बघू शकता थिकनेस केवढी ठेवलेली आहे, किती जाड मी ठेवलेला आहे अशा पद्धतीने. याच्यामुळे आपला हा जसं मार्केटमध्ये भेटतो तशाच पद्धतीचं किस आपलं तयार होतं. जर घरच्या किसणीने जर आपण करायला गेलो तर खूपच बारीक ते किस तयार होतं आणि खूप तेलकटही होतं. त्यामुळे काय करायचं, हे जे चिप्स आहेत ते एकमेकांना असं 4-5 घेऊन घ्यायचे, एकमेकांवर ठेवायचे आणि त्याला आडवं किसायचं, म्हणजे छान असे लच्छे याचे तयार होतात आणि असे किस तयार होतं लांब. जेवढी लांब तुम्ही बटाटे घेणार तेवढं ते लांब तयार होतं. इथं मी एकदम मध्यम साईजमध्ये बटाटे घेतलेले होते आणि सर्व बटाटे असे किसून पाण्यातच त्याचं किस ठेवलेलं आहे. आता हे किस आपल्याला 2 ते 3 पाणी धुवून घ्यायचं आहे. बटाट्याला खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतं, त्यामुळे ते स्टार्चमुळे काय होतं की बटाट्याचे जे किस असतं ते लालसर होतं. तर सुरुवातीला 3 ते 4 पाणी छान असं बटाट्याचं किस आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ही तुरटी घेतली, तुरटीला 8 ते 9 वेळा मी असं गोल गोल पाण्यात फिरवलेलं आहे. तुरटीमुळे बटाटा पांढरं शुभ्र होतो आणि ताठरपणा देखील या किसमध्ये येतो. तर बघू शकता तुम्ही, लगेचच मी तुरटी फिरवून हे जे पाणी आहे ते गाळणीने निथरून घेणार आहे. खूप जास्त वेळ आपल्याला पाण्यात ठेवायचं नाही आहे. लगेच गाळणीने पाणी निथरून घेतलं की 5 ते 6 मिनटं पूर्ण पाणी असं निथरत ठेवायचं आणि कपड्यावर याला पसरवत ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळच नाही तर तुम्ही लगेच कपड्याने याला पुसून घेतलं तरी देखील चालणार आहे. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर 10 ते 15 मिनटं तुम्ही असंच कपड्यावर याला पसरवून ठेवा.
जर जास्त प्रमाणात जर तुम्ही असं किस करून महिना दीड महिना टिकेल एवढं जर बनवायचं असेल तर नक्कीच त्याला असं पसरवून ठेवा, त्यामुळे बिलकुलही पाणी त्याच्यात राहत नाही. पंख्याखाली जर ठेवलं तर 5 मिनिटातच हे पाणी सर्व निघून जातं. कॉटनच्या कपड्यावर टाका म्हणजे पटकन ते वाळेल. हे बघा, 10 मिनिटानंतर आपलं हे किस असं तयार झालेलं आहे. अजिबात लाल झालं नाही, काळं झालेलं नाही आहे, पांढरं शुभ्र आपलं हे किस तयार आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी कडकडीत तेल गरम करायचं, गॅस मोठाच ठेवायचा, गॅस कुठंच कमी करायचा नाही. आणि आता अर्ध किस मी इथं टाकलेला आहे आणि मोठ्या गॅसवरच याला अलटपलट करत तळून घेणार आहे. अर्ध किस तळल्यानंतर इथं मी मिठाचं पाणी टाकेल. जर उपवासासाठी नसेल बनवत तर तुम्ही हळद पावडर देखील त्या पाण्यात टाकू शकतात. तर मी इथं अर्धा चमचा मीठ घेणार आहे आणि 4 ते 5 चमचा पाणी घेणार आहे. त्याचं ते पाणी आहे आपल्याला ह्या किसच्या तळतानाच ते टाकायचं आहे. जसं मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असेल की तळताना ते पाणी टाकलं जातं, ते हे मिठाचंच पाणी असतं, त्यामुळे अळणं हे किस तयार होत नाही. 20% फक्त बाकी राहिले आहेत आपले हे तळायचे. त्या स्टेजला मी फक्त पाव चमचा एवढं हे मिठाचं पाणी टाकलं आणि लगेच याला ढवळून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर खडखड खडखड असा आवाज येतो, अंगावर शिंतोडे येणार नाही पण तरीही काळजी घ्यायची. आवाज येतो आणि त्याला ढवळून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं परत अजून तळायचं आणि बघा जो बुडबुडे असतात किंवा असा फेस येतो ते येणं बंद झालं आहे. ह्या स्टेजला आपण समजायचं की आपला हे किस तयार झाला आहे. तरीसुद्धा एक असं किस घेऊन आपण चेक करू शकतो की हे छान असं कुरकुरीत तळलं गेलं आहे की नाही. अजून जर याच्यात थोडा वातडपणा असेल तर तुम्ही अजून तळू शकतात. इथं छान असं तळून झालेलं आहे, मस्त कुरकुरीत आवाज येतोय. आता ह्या स्टेजला मी हे किस काढून घेते. किस काढल्यानंतर अशा गाळणीचं म्हणजे होलवालं जे भांडं असेल त्याच्यात टाकायचं. मी इथं गहू गाळायची गाळणी आहे त्याच्यात टाकलेलं आहे. असंच सर्व किस गाळणीतच काढून घ्यायचं आहे आणि ते काढल्यानंतर एक पेपर घ्यायचा, न्यूजपेपर असो किंवा टिश्यू पेपर, त्याच्यावर हे किस ठेवायचं म्हणजे एक्स्ट्राचं थोडं पण तेल असेल ते निघून जाईल. दुसरेही जे किस होतं उरलेलं तेही ह्याच पद्धतीने मी तळून घेतलेलं आहे. इथं मी पूर्ण तुम्हाला टिप्स सांगत आहे की जर आपण हे किस असं तळून पेपरवर जर ठेवलं आणि थोड्या वेळाने जर हा चिवडा बनवायला घेतला तर जरासुद्धा तेल राहत नाही. तर हे बघा, असा हा चिवडा पूर्ण तळून झालेला आहे आणि मी पेपरवर ठेवलेला होता. आता हे किस आहे, आपल्याला याला चटपटीत बनवायचं आहे. जसं मार्केटमध्ये भेटतो तसाच फराळी चिवडा तसं बनवायचं असेल तर काय करायचं ते देखील मी पुढे सांगणारच आहे. आवाज ऐकू शकतात तुम्ही, छान असं कुरकुरीत आपलं हे किस तयार आहे.
आता आपण चटपटीत मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघून घेऊ. इथं मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत, तर याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. शेंगदाणे घेतलेले आहेत, आमचूर पावडर घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, मीठ आणि काळं मीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला गोड चिवडा बनवायचा असेल तर तुम्ही पिठी साखर देखील घेऊ शकतात किंवा साखरेला दळून घरीच पिठी साखर देखील बनवू शकतात. आता या लाल मिरची पावडरमध्ये मी पाव चमचा आमचूर पावडर टाकते, पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा जे आपण रेग्युलर वापरसाठी मीठ वापरतो ते टाकलेलं आहे. सेंधव मीठ टाकायचं असेल ते देखील तुम्ही टाकू शकतात. मिक्स करायचं आहे. याच्यात तुम्ही पुदिन्याचं पावडर देखील टाकू शकतात चटपटीत बनवायचं असेल तर. सुरुवातीला आता गॅस मी इथं कमी ठेवला आहे, तेल खूप तापलेलं होतं आणि आता याच्यात मनुके, काजू, बदाम हे सर्व एकत्रच मी तळून घेते. लगेच तळले जातात. सुरुवातीला मनुके काढून घ्यायचे, मनुके पटकन फुलतात आणि लालसर होतात. आता हे काजू बदाम छान असं कुरकुरीत तळले गेलेत, बदामला तडे पडायला लागलेत म्हणजे समजायचे छान आपले हे बदाम तळून झालेले आहेत, फुलूनही गेलेले आहेत. आता हे चिवड्यामध्ये टाकायचे. शेंगदाणेही तशाच पद्धतीने साल तडकेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी पटकन तळले जातात. याच्यात जर तुम्हाला खोबऱ्याचं तुकडे करून टाकायचे असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकतात. शेंगदाण्याची साल तडकले आहे, छान असे तळले गेले आहे. शेंगदाणे काढून आपल्याला किसवरच टाकायचं आहे. आता हे तळलेले जिन्नस आहेत, हे गरम असतानाच आपण जो मसाला तयार करून ठेवलेला होता तो मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीचे तुकडे कुरकुरीत असे तळून घेतले आणि ते टाकले तरी देखील चालेल, म्हणजे पांढरं शुभ्र हा चिवडा दिसतो. मला लाल मिरची पावडर आवडते म्हणून मी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. असं छान दोघा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जरासुद्धा तुटणार नाही. अगदी छान मस्त मार्केटमध्ये मिळतो तसाच आपला हा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही इथं पिठी साखरचा वापर करू शकता जर तुम्हाला गोड चिवडा बनवायचा असेल तर. हा मस्त आपला कुरकुरीत चिवडा तयार आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवून याला महिना दीड महिना वापरू शकतात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही फराळी चिवड्याची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओखाली एक लाईक करा आणि अशा छान रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा. चला भेटूया, तोपर्यंत स्वस्त राहा.